जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा, छत्रपती संभाजीनगरला आलेला एक प्रश्न बघायचा आहे आपल्याला. प्रश्न काय? एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ सतरा स्क्वेअर सेमी असेल आणि त्याची उंची सात सेमी असेल तर त्याचा पाया किती सेमी असेल, असा प्रश्न आहे. आता त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार, काटकोन करणाऱ्या बाजूचा गुणाकार, हे सूत्र झालं. आता बघ, प्रश्नामध्ये क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, हा क्षेत्रफळ सत्तर स्क्वेअर सेमी असेल आणि त्याची उंची एक छेद दोन. आता काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजे काय असतात, पाया गुणिले उंची, पाया गुणिले हे उंची. मग आता हे पहा, हे सत्तर एक छेद दोन गुणिले पाया, पाया आपल्याला काढायचा आहे, पाया घ्या एक्स आणि उंची, उंची दिलेली आहे इथं सात सेंटीमीटर. हे सत्तर हे सात भागाकारात येतील आणि हे दोन अंशात गुणाकारात येतील आणि इकडं एक्स राहील. हा सात एक सात, सात एक सात आणि दहा दोन्ही वीस, वीस सेमी बरोबर एक्स. हे काय आहे, आपला पाया आहे आणि हेच आपलं आन्सर आहे पर्याय क्रमांक एक मध्ये. Thank you.